और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथच्या खुंटवलीमध्ये भाजपाच्या महिला मोर्चा अध्यक्ष आमदार चित्रा वाघ यांची सभा पार पडली. यावेळी परिसरातील नागरिकांनी चित्रा वाघ यांची सभा ऐकण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात जाऊन चित्रा वाघ यांनी शहर प्रमुख वाळेकर यांच्यावर टीका केली. भाजपाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तेजश्री करंजुले, नगरसेवक पदाचे उमेदवार पवन वाळेकर, मीना वाळेकर, बबलू सिंग, मीनू सिंग यांच्या प्रचारार्थ खुंटवलीतील भवानी चौकात भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. खुंटवलीतील शिवसेनेचा बालेकिल्ल्यात भाजपाचा कमळ फुलेल असा विश्वास यावेळी चित्रा वाघ यांनी व्यक्त केला. भाजपाचे गुलाबराव करंजुले पाटील, अभिजित करंजुले पाटील यांच्यासह उपस्थित मान्यवर पदाधिकाऱ्यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केलं. तर चित्रा वाघ यांच्या भाषणात त्यांनी वाळेकरांवर चांगलीच टीकेची झोड उठवली. तुम्ही बोलले म्हणून मी बोलले, माझ्या नादाला लागू नका असा थेट इशाराच वाघ यांनी वाळेकरांना दिला.
खुंटवलीतल्या माझ्या सगळ्या बहिणींनो आणि माझ्या भावांनो, मेरी सारी बहनें और मेरे सारे भाई, आज सबसे पहले हमारे बिरसा मुंडा मुंडा जी की जयंती है और मैं बिरसा मुंडा जी को अभिवादन करके मेरे बोलने की शुरुआत करती हूँ. मराठी हिंदी कळतंय ना सगळ्यांना? आज मला खरंच आनंद आहे की पवन कुठे गेला? ये इकडे. आणि कोण? मीनाताई. बघा, महिला काही सोडून येत नाहीत बरं कुणासाठी. और हमारी मीनू सिंह जी और बबलू सिंह जी, हम आते हैं क्या किसी के लिए घर का काम छोड़ के? अरे आते हैं क्या? हमारे दिमाग में तो कुकर है, आटा है, सब्जी है, जाके दाल चावल बनाना है, लेकिन आप सबके प्यार के लिए ये सारी मातृशक्ति आई है. अपने लिए जोर से तालियां बजाइए. आज मला खूप आनंद आहे की मोठ्या संख्येने तुम्ही सगळेजण आज या खुंटवलीमध्ये आलाय. मला आनंद आहे, मी मनापासून स्वागत करते.
या ठिकाणी पवन वाळेकरजी, मीनाताई, त्याचबरोबरीने बबलू सिंगजी, मीनू सिंगजी आणि त्यांच्या बरोबर आलेले सगळे, या सगळ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये सहर्ष असं मनापासून स्वागत करते. बहनों और भाइयों, ये वही वक्त है कि जब हमें अपना सही उम्मीदवार चुनना होता है और वो है अपने नगर पालिका के चुनाव. और उसके लिए नगराध्यक्ष पद की अपनी उम्मीदवार है तेजश्री गुलाबराव तेजश्री विश्वजीत करंजुले. माफ कीजिए, गुलाबराव करंजुले साहब के साथ हमने काफी बरसों से काम किया है और जब करंजुले मुंह में आते हैं तो अभिजीत और विश्वजीत तो छोटे छोटे थे तभी, तब से हम काम कर रहे हैं. तो ये है हमारी नगराध्यक्ष पद की उम्मीदवार जिसका नाम तेजश्री करंजुले पाटिल है. मैं उससे भी कहना चाहती हूँ, तेजश्री, या सगळ्या तुझ्या नंदा आहेत, बघून घे, आहेत का नाही? है कि नहीं? अरे पीछे वाली मेरी बहनें सारी सो गई क्या? और इधर वाली और मेरे भाई सारे, मैं उसको ये बता रही हूं, इतनी सारी नंदे हैं खुंटवली में, देख लेना. और फिर आपकी जिम्मेदारी बनती है कि हर बहन के साथ खड़ा रहना है. हम क्या चाहते हैं? हम चाहते हैं अच्छा पानी मिले, स्वच्छ पानी मिले, टॉयलेट अच्छे हो, रोड अच्छे हो, स्कूल हो, अस्पताल हो. यही चाहते हैं ना? यही चाहते हैं कि नहीं? तो ये देने का काम, विकास का काम अगर कोई करता है, उसका नाम है भारतीय जनता पार्टी. मेरे बहनों और भाइयों, ध्यान में रखिए. मी तुमच्याशी पण बोलते, तुम्ही टाळ्या वाजवल्या तर चालणार आहे, फक्त बहिणींशी नाही बोलत आहे, पण बहिणींचा दणका सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी तुमच्याशी बोलताना मला विशेष आनंद आहे. तो कभी नाही, लक्षात ठेवा. एक तारखेला आपलं मतदान आहे, बरोबर ना गुलाबराव? दोन तारखेला, दोन डिसेंबरला. मी सगळ्यांना सांगते, तुम्हाला पण सांगते, विशेषतः माझ्या सगळ्या बहिणींना सांगते, जिस दिन रात को आएंगे अपने घर वाले बोलेंगे अरे आज खाना मत बनाना कल, तो समझ जाओ पार्टी है. जब बोलेंगे खाना मत बनाओ तो समझो रात को पार्टी है. मेरा आपसे एक ही कहना है, कहीं पे भी जाने दो और खाने दो. नवऱ्याला आल्यावर एकच सांगा, खा कुणाचं पण मटण पण दाब कमळाचं बटन. लक्षात राहील का नाही? लक्षात राहील का नाही? कुणाचं पण मटण खा, खा कुणाचं पण मटण पण दाब. सकाळी चहा द्यायला गेल्यावर तेच बोला, दुपारी जेवायला आला तरी तेच बोला, रात्री वाढताना पण तेच बोला. काय बोलाल? खा कुणाचं पण मटण.
त्याच्यामुळे जेव्हा डोक्यात खाल्लेली बिर्याणी जरी असेल तरी मशीनवरती त्याला कमळच दिसेल, दुसरं काय दिसायचं नाही. नाही लागणार. मला तुम्हाला सांगायचंय, घोषणा देणाऱ्यांना, फोटो काढलेत तुमचे मी. सिर्फ हम तुम्हारे साथ है बोल के काम नहीं होता भाइयों और मेरी बहनों, हम ही उम्मीदवार है, मीच उमेदवार आहे, मीच तेजश्री आहे, मीच मीना आहे, मीच मंजू आहे आणि मीच सगळे असं समजून जर तुम्ही घराघरामध्ये जाऊन प्रचार केलात तर निश्चितपणे आपला विजय पक्का आहे. कोई नहीं है टक्कर में, बिलकुल भी मत पडना चक्कर में. लक्षात ठेवा. लक्षात राहील, लक्षात राहील रे भावांनो आणि बहिणींनो. तिकडे कोपऱ्या कोपऱ्यातले सगळे गच्चीतले.
या सभेला शहरातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.